नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे त्रेसष्ट, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले एक हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेले एकतीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले तीन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये.